हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपलं स्वागत. आज आपण calcium, iron, magnesium, potassium, vitamin C, vitamin D अशा सर्व गुणांनी युक्त असलेल्या शेवग्याच्या शेंगाचं आपण सूप करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, एक कांदा घेतलेला आहे, एक वाटी कांदा, एक वाटी इथे मी टमॅटो, इथे 2 टेबलस्पून मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे, एक गाजर घेतलेला आहे, थोड्या कोथिंबिरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे मी अर्धा चमचा मिरी पावडर, आलं, लसूण, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि आपल्याला तूप लागणार आहे. आता या आपल्या ज्या शेंगा आहेत या आपण सोलून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी या शेंगा कापून आपण त्याची अशी सगळी सालं छान काढून घेणार आहोत. या अशा आपल्या शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत सगळ्या. आणि या आता सोललेल्या शेंगा आपण आता हे सगळं साहित्य आपण कुकरमधनं वाफून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता या शेंगा, नंतर कांदा, टमॅटो, आपली ही जी डाळ धुवून घेतलेली आहे ही डाळ, गाजर, नंतर ह्या कोथिंबिरीच्या काड्या, आलं, लसूण, आलं थोडं आपण ठेचून घेऊया. आलं थोडंसं आपण ठेचून घेऊया. आलं घालायचं आहे आणि त्याच्यानंतर ही मिरपूड, हळद आणि आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. छान पाणी घालून आता हे आपण 2 शिट्या करून घेणार आहोत. पाणी आपण थोडंसं आपल्या सगळ्या भाज्या भिजल्या जातील असं घालून घेणार आहोत. कुकर आता आपण लावलेला आहे. कुकरच्या आता आपण 2 शिट्या करून घेणार आहोत.
आपली कुकरची चांगली वाफ पण गेलेली आहे. आता आपण हे सगळं असं छान स्मॅश करून घेऊया. छान आपलं आता हे एकजीव झालेलं आहे, स्मॅश झालेलं आहे. आता याला आपण चाळणीमध्ये गाळून घेणार आहोत. तुम्ही हे मिक्सरमधनं काढलं तरीसुद्धा चालेल. सगळं आपण छान असं आता त्याच्यातनं गाळून घेतलेलं आहे. गाळून घेतल्यानंतर सगळ्या या शिरा अशा वरती राहतात. आणि आता आपलं हे जे मिश्रण आहे हे आपण परत एकदा गॅसवर गरम करून घेणार आहोत. आपला हा असा सगळा चोथा निघालेला आहे. हे गॅसवर आता आपण गरम करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण हे जे साजूक तूप घेतलेलं होतं हे साजूक तूप ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. आपलं पौष्टिक शेवग्याच्या शेंगाचं सूप तयार. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.